आचरेवाडी विद्यालय मुलींसाठी क्रांतिकारक, याचे श्रेय प्रकाश पाटील व उज्ज्वला पाटील या उभयतांना जाते, सौ माधुरी माने यांचे प्रतिपादन. आचरेवाडी विद्यालय दुर्गम भागामध्ये सुरू असून याचा लाभ मुलींना मोठ्या प्रमाणात होत आहे. विद्यालयात विविध उपक्रम घेतले जातात, यामुळे विद्यार्थी सर्वगुण संपन्न होत आहेत. आचरेवाडी विद्यालय म्हणजे या विभागातील मुलींसाठी क्रांतिकारक पाऊल ठरले आहे आणि याचे श्रेय संस्थापक प्रकाश पाटील व उज्ज्वला पाटील या उभयतांना जाते, असे प्रतिपादन आदर्श शिक्षिका सौ माधुरी माने यांनी केले. न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आचरेवाडी विद्यालयात बाल बाजार व हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. यावेळी माजी प्राचार्या व संस्थेच्या उपाध्यक्षा उज्ज्वला पाटील मॅडम, प्राचार्य बबन साबळे, ग्रामपंचायत सदस्य सुनंदा पवार, सारिका काळे, प्राध्यापक अंजना यादव, स्नेहल गायकवाड, अश्विनी पवार, प्रीती यादव, दीपाली पाटील, रुपाली शेवाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ माने पुढे म्हणाल्या, आजच्या काळात मुली सक्षम झाल्या पाहिजेत, त्यांना नाजूक बनवू नका. प्रत्येक गोष्टीचे त्यांना ज्ञान असणे गरजेचे आहे. मुलींना स्पर्धा परीक्षेचे मोठे दालन खुले आहे, त्यासाठी परिश्रम करा आणि स्वतःला सिद्ध करा. महिला पालकांनी आपल्या मुलांना घडविताना चांगले संस्कार करा, चांगल्या गोष्टीसाठी पाठीशी राहा, पण चुका करणार नाहीत यासाठी दक्ष राहा. यावेळी उज्ज्वला पाटील मॅडम म्हणाल्या, आज सोशल मीडियाचा चांगला वापर केला पाहिजे, त्याचा गैरवापर होत आहे. यापासून मुलांना लांब ठेवा आणि पुस्तकांचा संग जडू द्या. मुली शरीराने आणि मनाने ही मजबूत राहिल्या पाहिजेत, यासाठी त्यांच्याकडे लक्ष द्या. सुरुवातीस उज्ज्वला पाटील मॅडम याच्या हस्ते बालबाजाराचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर महिला मेळाव्यात सोशल मीडियाचे फायदे तोटे, स्त्री पुरुष समानता या विषयावर वादविवाद स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये मुलींनी व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शिल्पा मोरे यांनी केले आणि प्राध्यापक प्रियांका पाटोळे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.